नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, खूप I am P असे जी केचे प्रश्न आपण घेऊन येत आहोत जे खूप वेळा रिपीट झाले आहेत. आताची जी पोलीस भरती चालू आहे त्यामध्ये खूप वेळा रिपीट झालेले प्रश्न आहेत. त्यासोबत फक्त प्रश्न नाही आहे तर त्यासोबत आणखी तुम्हाला कशा स्वरूपात प्रश्न विचारले गेले होते ती संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमार्फत घेणार आहोत. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये त्याचा खूप फायदा होणार आहे. तर पाहू शकता, सर्वात पहिला प्रश्न तुम्हाला काय मित्रांनो, स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? हा देखील प्रश्न खूप वेळा रिपीट झालेला आहे. यामध्ये तुमचं उत्तर काय होतं मित्रांनो, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर होतं. या संदर्भात आणखी तुम्हाला कशा स्वरूपात प्रश्न विचारले होते, यामध्ये पहिले तुम्हाला स्वातंत्र्यानंतरचे पहिले गृहमंत्री कोण हे देखील तुम्हाला प्रश्न विचारला होता. तर त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचे सरदार वल्लभभाई पटेल हे पहिले गृहमंत्री आहेत. त्यानंतर तुम्हाला हा देखील प्रश्न विचारला गेला होता की सध्याचे राष्ट्रपती कितवे राष्ट्रपती आहेत? तर मित्रांनो सध्याचे राष्ट्रपती कितवे आहेत, हे पंधरावे राष्ट्रपती आहेत. कोण आहे? द्रौपदी मुर्मू. हे महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो, हे तुम्हाला रिपीट झाले आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे मित्रांनो पुढचा प्रश्न क्रमांक पाहू शकता. यामध्ये तुम्हाला बलूत या पुस्तकाचे लेखक कोण विचारलं, तुम्हाला पुस्तके आणि त्याचे लेखक या संदर्भात प्रश्न विचारला जात होता. तर बलूत या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? दया पवार. या दया पवार ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. आणखी कोणकोणते प्रश्न विचारले होते, यामध्ये तुम्हाला शिवाजी कोण होता, शिवाजी कोण होता या पुस्तकाचे लेखक देखील विचारले होते. त्याचे योग्य काय उत्तर होतं लक्षात ठेवायचं मित्रांनो, गोविंद पानसरे. शिवाजी कोण होता यांचे लेखक कोण होतं तर गोविंद पानसरे हे तुमचं बरोबर आहे. त्यानंतर आहे तुम्हाला फकीरा कादंबरीचे देखील लेखक विचारले होते. तर फकीरा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? अण्णा भाऊ साठे हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचे. आणि त्यानंतर इंडिया डिव्हायडेड, इंडिया डिव्हायडेड या पुस्तकाचे लेखक कोण आहे विचारलं होतं तुम्हाला, तर इंडिया डिव्हायडेडचे लेखक कोण आहेत? राजेंद्र प्रसाद हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. नंतरचा पुढचा प्रश्न क्रमांक आहे मित्रांनो, राज्यसभेचे अध्यक्ष कोण असतात हा देखील तुम्हाला प्रश्न विचारला गेला आहे. त्याचं योग्य उत्तर काय मित्रांनो, उपराष्ट्रपती. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट आहे. तर राज्यसभेसंदर्भात आणखी तुम्हाला कोणकोणते प्रश्न विचारले होते, यामध्ये तुम्हाला विचारला गेला होता की राज्यसभेच्या सदस्याचा कालावधी काय असतो. तुम्हाला लक्षात ठेवायचे सहा वर्षे हा राज्यसभेच्या सदस्याचा कालावधी असतो. तर महाराष्ट्रातून किती जागा निवडल्या जातात राज्यसभेसाठी, तर एकूण एकोणीस जागा राज्यसभेतून निवडल्या जातात महाराष्ट्रासाठी, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलिसांचे ब्रीदवाक्य खालीलपैकी कोणते आहे? तर महाराष्ट्र पोलीस दलाविषयी तुम्हाला हा प्रश्न विचारला जात आहे. त्याचं योग्य उत्तर काय आहे मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय आहे? सदरक्षनायक खलनायक आहे. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर पोलीस दलांचे मित्रांनो मुखपत्र देखील तुम्हाला विचारलं गेलं आहे. तर मुखपत्र कोणतं आहे ते देखील लक्षात ठेवायचे. दक्षता हे मुखपत्र आहे पोलीस दलांचे, हा तुम्हाला खूप वेळा प्रश्न विचारला गेला आहे. त्यानंतर तुम्हाला हा दुसरा प्रश्न कोणता विचारला होता, रेजिंग डे कधी साजरा केला जातो? तर रेजिंग डे कधी साजरा केला जातो, आताच लेटेस्टमध्ये हा प्रश्न विचारला आहे. तर दोन जानेवारी. कधी साजरा केला जातो? दोन जानेवारी, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आणखी कोणता प्रश्न विचारला होता पोलीस दलाचे, तर पहिला पोलीस महासंचालक विचारला होता. हा देखील प्रश्न खूप वेळा रिपीट झाला आहे. त्याचं उत्तर काय मित्रांनो, रश्मी शुक्ला. रश्मी शुक्ला हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. हे दोन तीन प्रश्न तुम्हाला कंपल्सरी विचारले जात आहेत.
त्यानंतरचा पुढचा जो प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक आहे, भारतात गुलाबी शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर गुलाबी शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर जयपूर. त्यालाच आपण काय म्हणतो? Pink city. हा देखील तुम्हाला खूप वेळा रिपीटेड प्रश्न आहे. तर जयपूर हे तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर ऑलिम्पिकवर तुम्हाला एक ते एक दोन प्रश्न नेहमी विचारले जाते, प्रत्येक प्रश्नपत्रिकेवर ऑलिम्पिकवर प्रश्न आहे. यामध्ये तुम्हाला ऑलिम्पिक दोन हजार चोवीस देशात सुरू आहे त्या देशाची राजधानी विचारलं होतं. तर कोणत्या देशात सुरू आहे? तर हे कोणत्या देशात सुरू आहे? तर फ्रान्स देशामध्ये आहे. हे लक्षात ठेवायचं तुम्हाला, कोणत्या देशात सुरू आहे? तर फ्रान्स देशामध्ये. त्याची राजधानी कोणती आहे? पॅरिस. ऑलिम्पिक कुठे होते दोन हजार चोवीसचं कुठे आहे? तर पॅरिसमध्ये झालेलं आहे. यामध्ये भारताला किती पदक मिळाले ते देखील तुम्हाला लक्षात ठेवायचे. एकूण भारताला किती पदक मिळाले? सहा पदक मिळाले. यामध्ये तुम्हाला कोणते पदक भारताला किती मिळाले हे देखील लक्षात ठेवायचे. पाच किती? पाच कांस्य पदक आणि एक सिल्वर मिळाले. एक सिल्वर कोणत्या खेळामध्ये मिळाले? तर भालाफेक मिळालेला आहे. हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचे. आणि तुम्हाला हा देखील प्रश्न विचारला आहे, सर्वात पहिलं पदक कोणाला मिळालं? मनू भाकरला मिळालं. आणि कधी कशामध्ये मिळालं? तर टेन मीटर टेन मीटर पिस्टलमध्ये मिळालं. हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि त्यामध्ये आणखी एक प्रश्न तुम्हाला विचारला जात आहे मित्रांनो, की सध्या जे विनेश फोगाट जे चर्चेमध्ये आहे तर ते कोणत्या गटामध्ये खेळते? तर कोणत्या गटामध्ये खेळले? तर फिफ्टीन के जी म्हणजे पन्नास के जी. हा देखील तुम्हाला प्रश्न विचारले जात आहे. तर महाराष्ट्राच्या कोणत्या खेळाडूला पदक मिळाले ते देखील तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायचे मित्रांनो. महाराष्ट्राच्या कोणत्या खेळाडूला ऑलिम्पिकमध्ये पदक मिळालेलं आहे आणि तो कोणत्या जिल्ह्याचा आहे हे देखील तुम्हाला सांगायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गुजरात राज्याची राजधानी. तुम्हाला राज्य आणि त्याची राजधानी विचारलं जात आहे. तर गुजरातची कोणती राजधानी आहे? तर गांधीनगर. गांधीनगर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आणखी कोणत्या जिल्हा राज्याची विचारले होते? तर राज्याची कोणती? मिझोरामची विचारली होती तुम्हाला. मिझोरामची राजधानी कोणती आहे? आयझॉल. हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतर मणिपूरची देखील तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. मणिपूरची राजधानी कोणती आहे? इम्फाल. हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. हा देखील तुम्हाला प्रश्न विचारला होता. त्यानंतर गोवाची कोणती आहे? पणजी. आणि लागा नागालँडची कोणती आहे? तर कोहिमा. अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी ऊर्जेचा अक्षय स्रोत कोणता आहे? मित्रांनो, अक्षय स्रोताविषयी तुम्हाला प्रश्न विचारला जात आहे. यामध्ये याचं योग्य उत्तर काय आहे? सौर ऊर्जा. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर तुम्हाला कोणकोणते अक्षय ऊर्जा आहे ते देखील लक्षात ठेवायचे. पण पवन ऊर्जा हे देखील अक्षय ऊर्जा आहे. हे तुम्हाला पवन ऊर्जा, सौर ऊर्जा हे अक्षय ऊर्जेचे स्रोत आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. आता पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी कोणता ग्रंथ लिहिला हा तुम्हाला प्रश्न विचारला होता. यामध्ये ग्रामगीता, ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. तर ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वर लिहिले आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न क्रमांक आहे, रिझर्व्ह बँकेजवळ व्यावसायिक बँकांना ठेवावा लागणारा किमान रोख राखीव निधी म्हणजेच काय असतो? याचं उत्तर आहे मित्रांनो सी आर आर. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. तर दुसरा एक तुम्हाला बँकेविषयी प्रश्न विचारला होता की सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती विचारलं होतं. तर सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती लक्षात एस बी आय, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. हा देखील तुम्हाला प्रश्न विचारला गेला होता आहे.
त्यानंतर तुम्हाला पुढचा प्रश्न काय विचारला होता, आंतरराष्ट्रीय योग दिवस कधी येतो? तर आंतरराष्ट्रीय योग दिवस कधी येतो? तर एकवीस जूनला येतो, हा तुम्हाला प्रश्न विचारला होता. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर महसूल दिन कधीपासून सुरुवात होते हे देखील तुम्हाला विचारलं होतं. महसूल दिन लक्षात ठेवायचे, एक ऑगस्टपासून सुरुवात होते, हा देखील तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. हे दोन प्रश्न तुम्हाला नेहमी विचारले जातात, तर अवश्य तुम्हाला दोन्ही प्रश्न लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला पुढे विचारलं मित्रांनो, जगातील सर्वात मोठे पात्र असणारी नदी विचारलं होतं. पात्र असणारी नदी कोणती? तर अमेझॉन. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. आणि सर्वात मोठी नदी विचारलं तर नाईल नदी. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न क्रमांक आहे, तुम्हाला रासायनिक नावाविषयी एक प्रश्न विचारला जात आहे. तर खायच्या सोड्याची शास्त्रीय संज्ञा काय आहे? तुम्हाला खायच्या सोड्याविषयी विचारलं होतं, याचं योग्य उत्तर आहे सोडियम बायकार्बोनेट, तुमचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर धुण्याच्या सोड्याचं देखील तुम्हाला विचारलं आहे, ते देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे सोडियम कार्बोनेट. धुण्याचा सोडा काय? Sodium carbonate. आणि त्यानंतर जे आपण मीठ खायला वापरतो त्या संदर्भात देखील तुम्हाला हा प्रश्न विचारला आहे. तर मीठ खायला वापरतो त्याचे रासायनिक नाव काय? सोडियम क्लोराईड, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ऑप्शन क्रमांक डी, जर मीठ खाण्याविषयी विचारलं तर सोडियम क्लोराईड. हे तिन्ही प्रश्न तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक आहे, ज्यामध्ये पाहू शकता सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली, हे तुम्हाला प्रश्न विचारला होता. तर सोळाव्या वित्त आयोगाची विचारलं होतं, ह्याचे उत्तर काय आहे? पर अरविंद पनगाडे, हे ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. तर पहिल्या वित्त आयोग ते देखील तुम्हाला विचारलं होतं, ते देखील तुम्हाला लक्षात ठेवायचे के सी नियोगी हे पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत, हे देखील तुम्हाला प्रश्न विचारला गेलेला आहे. ते दोन्ही प्रश्न यामध्ये आपण कव्हर केलेले आहेत. तर मित्रांनो आपण खूप I am P प्रश्न कव्हर करत आहोत, त्यासोबत आणखी कशा प्रकारे प्रश्न तुम्हाला येऊ शकतात ते देखील संपूर्ण प्रश्न यामध्ये कव्हर करत आहोत. त्यामुळे व्हिडिओवर नवीन असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, अशाच प्रकारे तुम्हाला व्हिडिओ पाहता येणार आहेत. तर पाहू शकता पुढचा प्रश्न मित्रांनो, विम्बल्डन दोन हजार चोवीस पुरुष एकेरी स्पर्धेतील विजेता खेळाडू कोण विचारला होतं? कार्लोस आर्काइज. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. हा देखील तुम्हाला प्रश्न विचारला जात आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे की महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपालचे नाव काय मित्रांनो, सध्याचे राज्यपाल कोणते आहेत? तर सी पी राधाकृष्णन, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. हा प्रश्न खूप वेळा तुम्हाला रिपीट झाले आहे, कारण आताच लेटेस्टमध्ये हे चेंज झाले आहेत. सी पी राधाकृष्णन हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. झाल्या मित्रांनो तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे हरिभाऊ किसनराव बागडे हे महाराष्ट्राचे मित्रांनो हरिभाऊ किसनराव बागडे हे कोणत्या राज्याचे राज्यपाल केले आहेत, नवीन नियुक्त केले आहेत, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं. हा देखील प्रश्न विचारला आहे, तर लक्षात ठेवायचे राजस्थान राज्याचे राज्यपाल झाले आहेत हरिभाऊ किसनराव बागडे आणि तुम्हाला सी पी राधाकृष्णन महाराष्ट्राचे, हे दोन्ही प्रश्न लक्षात ठेवायचे आहेत. तर पाहू शकता मित्रांनो आयझॉल ही कोणत्या राज्याची राजधानी आहे, यापूर्वीच आपण प्रश्न पाहिला, यामध्ये पाहू शकता हा देखील तुम्हाला प्रश्न विचारला आहे. तर ही मिझोरामची राजधानी आहे, आपण हे सर्व माहिती आपण कव्हर केली आहे. तर ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. तर अशाच प्रकारे खूप जे रिपीट झालेत मित्रांनो तेच प्रश्न आपण कव्हर केले आहेत, जास्त प्रमाणात तुम्हाला सतत विचारले जात आहेत. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांनी विधवा पुनर्विवाह कोणत्या वर्षी घडवून आणला, तर कोणत्या वर्षी घडवून आणला होता, अठराशे चौसष्टमध्ये आणला होता, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे.
त्यानंतर कर्जन वायलीची खून कोणी केला हा तुम्हाला प्रश्न विचारला होता, तर मदनलाल धिंगरा, ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर मित्रांनो हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, हा तुम्हाला प्रश्न विचारले होतं की तुम्हाला महात्मा गांधीजींची चंपारण्य सत्याग्रह कधी झाला, नंतर खेडा सत्याग्रह कधी झाला, ह्याचा तुम्हाला योग्य क्रम लावायचा होता, हे देखील तुम्हाला प्रश्न विचारला जात आहे. असहकार चळवळ कधी झाली हा देखील प्रश्न विचारला होता, एकोणीसशे वीसमध्ये झाली, हा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न क्रमांक आहे ज्यामध्ये महाराष्ट्र विधान परिषदेत एकूण किती सदस्य आहेत, तर एकूण किती सदस्य आहेत मित्रांनो अठ्ठ्याहत्तर आहेत. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर तुम्हाला लोकसभेविषयी विचारलं होतं, लोकसभेचे लक्षात ठेवायचे एकूण अठ्ठेचाळीस सदस्य आहेत, महाराष्ट्रामधून अठ्ठेचाळीस सदस्य, आणि राज्यसभेचे आपण आता सांगितले मित्रांनो एकूण एकोणीस सदस्य निवडून येतात राज्यसभेचे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. हे दोन तीन प्रश्न तुम्हाला विचारले गेलेले आहेत. क्रमांक आहे ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, शेती व ग्रामीण विकासाची राष्ट्रीय बँक नाबार्डची स्थापना केव्हा झाली, हा देखील प्रश्न रिपीट झाला आहे, बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशी, ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आणखी महत्त्वाचा काय प्रश्न विचारला आहे, भारतात हरित क्रांतीची सुरुवात कधी झाली, तर हरित क्रांतीची सुरुवात कधी झाली होती, एकोणीसशे पासष्ट पासून झाली होती. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. तर हरित क्रांतीचे जनक देखील विचारलं होतं, हरित क्रांतीचे जनक कोण आहेत, एम एस स्वामीनाथन, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, M N M S Swaminathan हा तुम्हाला प्रश्न विचारला होता. त्यानंतर पांढरे सोने कशाला म्हणतात हा देखील प्रश्न विचारला होता मित्रांनो, पांढरे सोने कशाला म्हणलं जातात, तर आपलं कापूस, कापसाला पांढरे सोने म्हटलं जातं, हे देखील तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते. तिन्ही प्रश्न तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर पाहू शकता प्रश्न क्रमांक आहे त्यामध्ये तुम्हाला काय राज्यसभा आहे, संसदेने डॅश डॅश सभागृह आहे. राज्यसभा कोणते आहेत, वरिष्ठ सभागृह आहे मित्रांनो, कोणते वरिष्ठ राज्यसभा, लोकसभा कोणते कनिष्ठ सभागृह, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. नंतर गावचा विकास आराखडा तयार करण्यासाठी जबाबदारी कोणाकडे असते, तर गावचा विकासाचा आराखडा तयार करण्याची जबाबदारी कोणा असते, ग्रामसेवक. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा प्रश्न खूप सारे प्रश्न विचारले जात आहे. त्यानंतर महाराष्ट्र कापसाची बाजारपेठ म्हणून कोणते शहर ओळखले जाते, तर अकोला, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक पाहू शकता, यामध्ये तुम्हाला कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे विचारलं होतं, कोणत्या जिल्ह्यात आहे, तर मित्रांनो अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे कळसुबाई शिखर. आणि हे देखील तुम्हाला विचारलं होतं की कोणते, त्याची उंची किती आहे मित्रांनो, सर्वात मोठे महाराष्ट्रातील सर्वात मोठे शिखर कोणते आहे, तर कळसुबाई, हा देखील तुम्हाला प्रश्न विचारला होता. आणि त्याची मीटर किती आहे सोळाशे शेहेचाळीस मीटर, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर महाराष्ट्रात सर्वात जास्त किनारपट्टी कोणत्या जिल्ह्याला लाभलेली आहे हा प्रश्न तुम्हाला विचारला होता. सर्वात जास्त किनारपट्टी कोणत्या जिल्ह्याला लाभली विचारलं होतं, रत्नागिरी जिल्ह्याला. आणि हा देखील तुम्हाला प्रश्न विचारला होता मित्रांनो, सर्व प्रश्नपत्रिका पाहू शकता. हा प्रश्न तुम्हाला विचारला होता की कोणत्या जिल्ह्याला लागलेली नाही, तर एकूण सहा जिल्ह्याला लागते मित्रांनो. यामध्ये तुम्हाला रायगड असेल, मुंबई असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्याला लागते. आणि त्यामध्ये तुम्हाला एक ऑप्शन दिला होता पुणे, तर पुणे जिल्ह्याला लागत नाही मित्रांनो, हा तुमचा ऑप्शन होता. यामध्ये तुम्हाला हा देखील प्रश्न विचारला होता की कोणत्या जिल्ह्याला लागत नाही आणि कोणत्या जिल्ह्याला लागते, त्यामुळे तुम्हाला सर्व प्रश्न कव्हर करायचे आहेत. याचं उत्तर काय मित्रांनो, लागेल नाही विचारलं तर पुणे, आणि कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त लागले तर रत्नागिरी, हे तुम्हाला दोन लक्षात ठेवायचं आहे.
त्यानंतर ठाणे जिल्ह्यात आढळणारी आदिवासी जमात कोणती आहे? तर मित्रांनो ठाणे जिल्ह्यात कोणती आहे? तर वारली. हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. कोणत्या ज कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणती जमात आढळते, त्यामध्ये तुम्हाला वारली हे ऑप्शन क्रमांक बी आहे. त्यानंतर भिल्ल विचारलं मित्रांनो, भिल्ल कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळते हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर भिल्ल, अशा प्रकारे जेवढ्या काही जाती आहेत मित्रांनो आदिवासी जमाती आहेत त्याविषयी तुम्हाला हा प्रश्न विचारला गेला होता. त्यानंतर पाहू शकता अभिनव भारत या क्रांतिकारी संघटनेची स्थापना कुठे झाली, हा देखील प्रश्न खूप वेळा विचारला तर नाशिक, ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर पाहू शकता त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर एक दोन प्रश्न विचारले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कुठे झाला विचारला होता, त्यांचा जन्म कुठे झाला? मऊ. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कुठे झाला? मऊ. त्यानंतर पाहायचा मूकनायक, मूकनायक वृत्तपत्राविषयी विचारलं होतं, मूकनायक कोणाचा आहे मित्रांनो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचे. त्यानंतर महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन कोणाला म्हटले जाते? तर कर्मराव कर्मवीर भाऊराव पाटलांना म्हटले जाते. ऑप्शन क्रमांक डी तुमचं लक्षात ठेवायचं आहे. तर महाराष्ट्राचे राज्यफूल कोणते? राज्यफूल कोणते आहे? तर जारुल. ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे, जारुल हे राज्यफूल आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे तुम्हाला विचारलं होतं मित्रांनो राज्यपाल देखील हा प्रश्न विचारला होता, सी पी राधाकृष्ण हे आत्ता आपण सांगितलं आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण आहेत ते देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत. आणि त्यामध्ये दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणास मिळाला? तर डॉक्टर प्रदीप महाजन हे ऑप्शन क्रमांक हे तुमचं बरोबर उत्तर असणार आहे. म्हणून राज्यघटनेसंदर्भात तुम्हाला प्रश्न विचारला होता, त्यामध्ये कलम बावन्ननुसार डॅश डॅश हे राज भारताचे पहिले घटनात्मक प्रमुख आहेत. कोणते घटनात्मक प्रमुख आहेत? राष्ट्रपती. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर तुम्हाला आणखी प्रश्न विचारला होता मित्रांनो की कितवे राष्ट्रपती आहेत, सध्याचे कोणते राष्ट्रपती आहेत? तर पंधरावे राष्ट्रपती आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला आणीबाणीविषयी प्रश्न विचारला होता, तीनशे बावन्न कलम कोणत्या आणीबाणीविषयी संदर्भात आहे ते देखील तुम्हाला लक्षात ठेवायचे. तीनशे साठ आर्थिक आणीबाणी, तीनशे बावन्न राज्यपाल राजवट, ह्या देखील तुम्हाला प्रश्न विचारले गेलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला हा संपूर्ण प्रश्न कव्हर करायचे आहेत आणि कोणती व्यक्ती कोणाला शपथ देते मित्रांनो हे देखील तुम्हाला प्रश्न कव्हर करायचे आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण महत्त्वपूर्ण बरेच प्रश्न कव्हर केले, जी केचे प्रश्न कव्हर केले, त्यामध्ये आणखी ॲडिशन कशा प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारले होते ते देखील आपण या व्हिडिओमार्फत सांगितले आहे. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही जेवढे काही जास्त लाईक करता आणि कमेंट बॉक्समध्ये ह्याचा पार्ट टू घेण्यासाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. जर जास्त लोकांच्या कमेंट आल्या पार्ट टूसाठी तर नक्की आपण पार्ट टू देखील घेऊन येऊ, ज्यामध्ये कशा प्रकारे तुमचे रिपीट प्रश्न होत आहेत आणि कशा स्वरूपात येणारे प्रश्न येणाऱ्या भरतीमध्ये येऊ शकतात हे देखील आपण सांगणार आहोत. तर मित्रांनो नक्की कमेंटमध्ये कमेंट करा, जर तुम्ही कमेंट केला तरच ह्याचं पार्ट टू येणार आहे. तर अशा प्रकारे महत्त्वपूर्ण आपण व्हिडिओ बनवला होता, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनला ऑल करा, ज्यामुळे पोलीस भरती संदर्भात सर्व अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद मित्रांनो.